शरद पवार गटाच्या नेत्यावर तलवार, सत्तूर, पिस्तुलाने सपासप वार, पुण्यात उपचार सुरू. शरद पवार गटाचे नेते व सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर कर्जत तालुक्यातील मांदळी परिसरात जीवघेणा हल्ला झाला. बुधवारी रात्री हा हल्ला झाला. सुमारे दहा ते पंधरा हल्लेखोरांनी खाडे यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने हा हल्ला केल्याचे सांगितले जाते. या हल्ल्यात खाडे यांच्यासह त्यांचे तीन सहकारी गंभीर जखमी झाले. या सर्वांना प्रथम अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी पुण्यातील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. राम खाडे हे बीड जिल्ह्यातील असून ते पुणे सोलापूर मार्गाने जात असताना हा हल्ला झाला. खाडे यांचे सहकारी दीपक खिळे यांनी हा हल्ला पूर्व वैमनस्यातून झाल्याचे सांगितले. खाडे यांनी बीड जिल्ह्यातील भ्रष्टाचाराची प्रकरणे उघड केल्यामुळेच हा हल्ला झाल्याचे त्यांचे म्हणणे होते. राम खाडे हे आपल्या सहकाऱ्यांसह जेवण करून नगरकडे परतत असताना हा प्रकार घडला. सुमारे पंधरा हल्लेखोरांनी तोंडाला रुमाल बांधून लाठ्या, तलवार, सतूर, पिस्तूल अशा हत्यारांनी हल्ला केल्याचे सांगितले जात आहे. घटनेनंतर तातडीने पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू असून हल्ल्याच्या ठिकाणी सत्तूरही सापडल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.